संपूर्ण विश्वाला शांतीचा आणि अहिंसेचा मार्ग दाखविणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध आणि भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोन्ही महामानवांना आणि त्यांच्या विचारांना माझा पंचांग प्रणाम. आज श्रावण पौर्णिमा आहे आणि त्या श्रावण पौर्णिमेच्या निमित्ताने मी आपणा सर्वांच्या प्रती मंगलकामना, मंगलमैत्री व्यक्त करतो आणि या श्रावण पौर्णिमेच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. श्रावण पौर्णिमेच्या दिवशी तथागत भगवान बुद्धांच्या जीवनात दोन अतिशय महत्त्वाच्या अशा घटना घडलेल्या आहेत. पहिली घटना अशी आहे की डाकू अंगुलीमाल याची धम्मदीक्षा झालेली आहे या श्रावण पौर्णिमेच्या दिवशी. आणि दुसरी घटना अशी आहे की तथागत भगवान बुद्धांच्या परिनिर्वाणानंतर 3 महिन्यांनी बौद्ध धम्माची पहिली धम्मसंगीती आयोजित करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारच्या या दोन घटना या श्रावण पौर्णिमेच्या निमित्ताने घडलेल्या आहेत. तर सर्वप्रथम आपण अंगुलीमालाविषयीची घटना बघूया. तर कोशल देशाची राजधानी श्रावस्ती नगरी होती. ही श्रावस्ती नगरीचा राजा, कोशल देशाचा राजा जो होता हा राजा प्रसेनजित होता. आणि या प्रसेनजित राजाच्या दरबारामध्ये भग्गव नावाचा ब्राह्मण जो होता तो पुरोहित म्हणून काम करत होता. आता या भग्गव आणि त्याची पत्नी मैत्राणी यांना अहिंसक म्हणून एक पुत्र लाभला होता. आणि हा जो अहिंसक होता लहानपणापासूनच अत्यंत कुशाग्र बुद्धीचा, त्याचप्रमाणे तो आज्ञाधारक, व्रतधारक आणि सदाचारी आणि शीलवान होता. त्यामुळे त्यावेळच्या गुरुकुल परंपरा अशी होती की बालकांना विद्याग्रहण करण्यासाठी गुरुकुलात जावे लागत असे आणि त्या रीतिरिवाजानुसार अहिंसकाला सुद्धा विद्याग्रहण करण्यासाठी मणिभद्र नावाच्या ऋषींच्या आश्रमात पाठवण्यात आले. आणि अहिंसक तेथे गेल्यानंतर तो कुशाग्र बुद्धिमत्ताचा होता, तसेच तो आज्ञाधारक, शिस्तप्रिय आणि व्रतधारक असल्यामुळे लवकरच तो गुरु आणि गुरुमाता या दोघांचाही अत्यंत आवडता असा शिष्य बनला. आणि मग ते दोघेही त्याच्यावर विशेष असं त्या दोघांचंही प्रेम होतं. ते नेहमी या अहिंसकाचीच प्रशंसा करत असत. आणि ही गोष्ट काही त्यांच्या जे इतर जे शिष्य होते यांना काही ते सहन झालं नाही आणि म्हणून अहिंसकाला बदनाम करण्यासाठी त्याच्याविषयी संशय निर्माण करण्यासाठी या इतर जे शिष्य आहेत त्यांनी मिळून एक कट रचला आणि या सर्व शिष्यांनी मिळून काही गट बनवले आणि गटागटांनी येऊन त्यांनी या शिष्यांनी त्या गुरुला म्हटलं की गुरुवर्य, हा जो अहिंसक आहे ना, त्याचा स्वभाव काही चांगला नाही आहे. तुम्ही त्याच्यावर नेहमी स्तुती करता, परंतु त्याच्यापासून आपण सावध राहावं. तेव्हा गुरुजींनी म्हटलं की बाळांनो, अशी कुणाची निंदा वगैरे करू नये, जा आपल्या कामाला लागा. यानंतर काही दिवसांनी या शिष्यांचा दुसरा गट या गुरुजवळ आला आणि त्याने या अहिंसकाबद्दल गुरूंजवळ तक्रार केली की ह्याचा अहिंसकाचा स्वभाव काही चांगला नाही, म्हणून आपण त्याच्यापासून सावध राहावं. काही दिवसानंतर पुन्हा तिसरा गट ह्या गुरुच्या जवळ आला आणि त्यांनी म्हटलं की गुरुवर्य, आपण ज्या अहिंसकाला आपल्या घरी ठेवताना त्याची वागणूक काही चांगली नाही आहे. गुरुमातेची आणि त्याची वागणूक संशयास्पद आम्हाला वाटते आहे, तरी आपण सावध राहावं. आणि आता बघा, मानवी स्वभाव आहे, एकच गोष्ट वारंवार वारंवार जर सांगत राहिली तेव्हा ती हळूहळू खरी वाटायला लागते. आणि मग असं वारंवार या शिष्याने गुरुला सांगितल्यामुळं या गुरुलाही अहिंसकाबद्दल मग संशय निर्माण झाला, द्वेष निर्माण झाला. आणि मग त्यांनी अहिंसकाला बोलावून घेतलं आणि म्हणाले, बाळा अहिंसका, आता तुझं शिक्षण जे काही होतं ते पूर्ण झालेलं आहे, तेव्हा गुरुदक्षिणा म्हणून तू मला काय देशील? त्यावर अहिंसक म्हणाला, गुरुवर्य, आपण फक्त आज्ञा करावी, आपण जे म्हणाल ते मी आणून देईल. त्यावर गुरुजी म्हणाले, हे बघ, जा आणि 1000 लोकांची हत्या कर आणि त्यांच्या करंगळीचं बुटांची माळ आणून ती मला आणून दे. आता गुरुची आज्ञा म्हटल्यावर त्याने शिरसावंद म्हटली, कारण तो आज्ञाधारक तर होताच आणि सदाचारी शीलचारी शिलाचरण करणारा होता. परंतु गुरुच्या आज्ञेमुळे तो काय झाला, हिंसक हत्यारा बनला. श्रावस्ती नगरीच्या आजूबाजूच्या रानात जाऊन दिसेल त्याची हत्या करून तो त्याची करंगळी कापायचा आणि आपल्या गळ्यामध्ये एक माळ त्याने ओवलेली होती आणि अशा प्रकारे त्याला मग अंगुलीमाल असं हे नाव पडलं. आणि मग थोड्याच वेळात त्याची दहशत इतक्या मोठ्या प्रमाणात वाढली की गावाच्या गावा ओस पडू लागली. सगळीकडे त्याची भीती पसरली.
आणि तो ज्या दिशेला राहत असे त्या दिशेला 50-50 लोकसुद्धा एकत्र जायला घाबरत असत. राजा प्रसेनजितसुद्धा चिंतित झाला. त्याने अनेकदा या अहिंसकाला किंवा या अंगुलीमालाला पकडण्यासाठी अनेकदा सैनिक पाठवले, परंतु ते सैनिकसुद्धा काही परत येऊ शकले नाहीत. एवढी त्याची दहशत पसरलेली होती. मग अशा प्रकारे त्याने जवळजवळ 999 लोकांची हत्या केली आणि 999 बोटांची माळ त्याने गळ्यात अडकवून तो फिरत होता. केवळ आता त्याला एकच हत्या करणे बाकी होते आणि त्या एक हत्येच्यासाठी तो उतावीळ झाला होता, परंतु त्याला काही तो योग जुळून येत नव्हता. आणि याच वेळेस तथागत भगवान बुद्धांच्या मनात त्याच्याविषयी करुणा निर्माण झाली. कारण हा जो अहिंसक होता तो सदाचारी होता, शीलवान होता, आज्ञाधारक होता, व्रतधारक होता. परंतु केवळ गुरूंनी कपटाने त्याला सांगितल्यामुळे तो अशा प्रकारचा एक अतिशय उग्र असा हत्यारा बनलेला होता. आणि मग तथागत एके दिवशी सकाळी ज्या दिशेला अंगुलीमाल राहत होता त्या दिशेने तथागत निघालेले आहेत. आणि त्या वाटेने जात असताना मग अनेक त्यांना वाटसरू भेटले, गुराखी भेटले आणि त्यांनी म्हटलं की भगवान, त्या वाटेला जाऊ नका, कारण तिकडे आहे तो अंगुलीमाल राहतोय आणि तो अतिशय निर्दयी आहे आणि तो आपणास इजा करू शकेल, आपली हत्या करू शकेल. भगवान म्हणाले, होय, मला तो माहीत आहे आणि म्हणूनच त्याला थांबवण्यासाठी मी तिकडेच चाललो आहे. आणि मग पुढे गेल्यानंतर अंगुलीमालाने त्यांना दुरूनच पाहिलं की कोणीतरी एक भगवा वस्त्रधारी येत आहे. आणि मग तो शस्त्र उगारून शस्त्र उगारले आणि तो तेथेच उभा राहिला. भगवान संथपणे चालत होते, परंतु अंगुलीमाल मात्र त्यांच्या मागून धावत होता. परंतु धावूनही तो तथागतांच्या जवळ काही पोचू शकला नाही, कारण तथागतांना रिद्धिसिद्धी विद्या प्राप्त झालेली होती. तो शेवटी दमला आणि त्याने मग शेवटी आवाज दिला की हे श्रमणा, थांब. तेव्हा भगवान शांतपणे म्हणाले, हे अहिंसका, मी थांबलेलोच आहे, गरज आहे तुला थांबण्याची. मी जीवन मृत्यूच्या चक्रातून थांबलेलो आहे. मी राग, लोभ, क्रोध, मोह, मत्सर अशा सगळ्या प्रकारच्या विकारांपासून मी मुक्त झालेलो आहे. तू मात्र विकारग्रस्त आहेस, परंतु तुझ्यामध्ये अजूनही सदाचार शिल्लक आहे, साधुत्व शिल्लक आहे.
एवढं बोलल्यानंतर तो अंगुलीमाल मनातल्या मनात म्हणाला, ही एक अद्भुत घटना आहे, कारण मी जेव्हा जेव्हा लोक बघितली की मला बघून सर्व लोक सैरावैरा धावत सुटतात, परंतु हा जो तपस्वी आहे हा खरोखर साधासुद्धा असूच शकत नाही. कारण तथागतांच्याबद्दल तेव्हा सर्वत्र ख्याती पसरलेली होती आणि मग त्याला वाटलं हा तपस्वी दुसरं तिसरं कोणी नसून तथागत भगवान बुद्धच असले पाहिजे. आणि मग त्याने नम्रपणे त्यांना विचारलं की तथागता, मी हे तपस्वी, मी काय करायला हवं मग? तेव्हा तथागतांनी त्याला म्हटलं की जा आणि या झाडाचं एक पान तोडून घेऊन ये. त्याने क्षणार्धात ते पान तोडून तो घेऊन आला आणि मग तथागतांनी म्हटलं की जा आणि हे पान जसं होतं तसं पुन्हा लावून ये. तेव्हा तो म्हणाला की भगवान, एकदा तोडलेलं पान पुन्हा लावता येणं शक्य नाही. त्यावर तथागत त्याला म्हणाले की हे बघ, मारणं सोपं आहे, परंतु तोडणं मात्र, मारणं सोपं आहे परंतु जोडणं अवघड आहे. मारणारापेक्षा तारणारा श्रेष्ठ असतो. तू अनेकांच्या हत्या केलेल्या आहेस, हे पापकर्म सोडून तू अजूनही सदाचाराचं जीवन जगू शकतोस. आणि अशा प्रकारे तथागतांचं हा उपदेश ऐकल्यावर अंगुलीमाल जो आहे त्याच्या मनात पुन्हा सदाचार आणि शिलाचार जागृत झाला आणि त्याने हातातलं शस्त्र होतं ते टाकून दिलं. तथागतांच्या पायावर त्याने लोळण घेतली आणि म्हणाला, हे भगवान, मी आजन्म आपल्याला अनुसरण्याची प्रतिज्ञा करत आहे. आणि मग तथागत भगवान बुद्धांनी सुद्धा त्याला एही भिक्कवे हे दोनच शब्द उच्चारून अंगुलीमालाला भिक्खू संघात सामील करून घेतलं. आणि तो दिवस जो होता श्रावण पौर्णिमा इसवी सन पूर्व 504 असा तो दिवस होता. पुढे अंगुलीमाल भिक्खू संघात येऊन त्याने धम्माचं मोठं ज्ञान ग्रहण केलं आणि शेवटी तो अरहंत पदाला पोहोचला. तर अशा प्रकारचा एका ही घटना जी आहे की साधीसुधी घटना नव्हे, एका कुख्यात अशा डाकूला तथागतांनी त्याला हत्येपासून परावृत्त केलेलं आहे आणि त्याला भिक्खू संघात सामील करून त्याला मोठा प्रतिष्ठेची जागा मिळवून दिलेली आहे. अशा प्रकारची ही घटना आहे. दुसरी घटना बघा, पहिली धम्मसंगीती झालेली आहे आणि ती देखील श्रावण पौर्णिमेच्या दिवशी तिचं आयोजन झालेलं आहे. तथागतांनी 45 वर्ष धम्माचा प्रचार आणि प्रसार केला आणि वयाच्या 80व्या वर्षी त्यांनी कुशीनगर येथे वैशाख पौर्णिमा इसवी सन पूर्व 483ला त्यांचं महापरिनिर्वाण झालं. आणि जेव्हा त्यांचा देह चितेवर ठेवलेला होता आणि त्यावेळेस सर्वजण शोक करत होते. आणि हे सर्वजण शोक करत असताना सुभद्र नावाचे एक चिवरधारी होते आणि ते चिवरधारी भंते असं म्हणाले की अरे आता रडता कशाला, बरं झालं तथागतांचं महापरिनिर्वाण झालं, आता आपली सुटका झाली. ते सतत सांगत असायचे, हे करा, ते करू नका, असं वागा, तसं वागू नका, रिकामे बसू नका, चिवर नीट सांभाळा, सकाळी लवकर उठा. सतत त्यांचा काही ना काहीतरी आपल्याला जाच होत असायचा. आता मात्र आपल्याला आपल्या मनाप्रमाणे वागता येणार आहे. आणि म्हणून सुभद्राची ही अभद्रवाणी जी होती ती महास्थवीर भंते काश्यपांच्या कानावर गेली. महाकाश्यप भंते जे होते हे संघनायक होते, बुद्धिमान होते, वयाने ज्येष्ठ होते, त्याचप्रमाणे तथागतांच्या अत्यंत विश्वासातले होते. आणि ह्या महाकाश्यपांनीच तथागत भगवान बुद्धांच्या चितेला अग्नी दिलेला होता. आता ही सुभद्राची वाणी ऐकून महाकाश्यपांनी ठरवलं, हे काही चांगलं नाही. संघामध्ये हा जो विचार रुजलेला आहे, संघामध्ये ही जी काय बेशिस्त अशी जर वाढत राहिली तर अराजकता माजेल. आणि म्हणून काश्यपांनी मगधाचा सम्राट राजा अजातशत्रू याच्याशी सल्लामसलत करून धम्माची पहिली धम्मसंगीती आयोजित करण्याचं ठरवलं. आणि ही धम्मसंगीती राजगृहामधील गृध्रकूट पर्वतावरील सप्तपर्णी गुफेमध्ये घेण्यात आली. राजा अजातशत्रूने या संगीतीला राजाश्रय दिला होता आणि या संगीतीचे अध्यक्ष महास्थवीर महाकाश्यप हे होते. आणि तथागतांच्या महापरिनिर्वाणानंतर केवळ 3च महिन्याच्या नंतर म्हणजे श्रावण पौर्णिमा इसवी सन पूर्व 483ला या धम्मसंगीतीचं आयोजन झालं. या धम्मसंगीतीमध्ये 500 अरहंत भिक्खूंनी सहभाग नोंदवला आणि ही धम्मसंगीती जवळजवळ 9 महिने चालली. आणि या धम्मसंगीतीमध्ये भंते आनंद हे जे अत्यंत बुद्धिमान, विद्वान आणि प्रखर अशा स्मरणशक्तीचे होते, या भंते आनंदाला तथागतांचे 82,000 स्कंद म्हणजेच उपदेश अगदी मुखोद्गत होते. तथागतांनी कोणता उपदेश कुठे केला, कुणाला केला, कोणत्या ठिकाणी केला, हे सगळं ह्या भंते आनंदाला माहीत होतं. आणि मग भंते आनंदानी हे सगळे एक एक उपदेश करून इतरांकडून ते मुखोद्गत करून घेतले. आणि 500 अरहंत भिक्खूंनी हे जे तथागतांचे उपदेश जे आहे मुखोद्गत करून घेतले, मुखोद्गत केले. कारण त्या काळात लेखनकला अस्तित्वात नव्हती आणि म्हणून जे काही ज्ञान आहे ते अशा प्रकारे मुखोद्गत केलं जायचं. आणि ह्या अशा प्रकारे तथागतांचा जो उपदेश आहे त्या उपदेशाचं संगायन झालं, शब्दाने शब्द तपासला गेला आणि अशा प्रकारे सुत्त पिटकाची निर्मिती झालेली आहे. यानंतर भंते उपाली यांनी विनय सांगितला. भिक्खू संघ, भिक्खुनी संघ, श्रामणेर, श्रामणेरी संघ, उपासक आणि उपासिका यासाठी तथागतांनी जे काही नियम वेळोवेळी बनवले हे सर्व नियम भंते उपाली यांनी 500 अरहंत भिक्खूंकडून मुखोद्गत करून घेतले. आणि अशा प्रकारे भंते उपालींनी जे आहे विनय सांगितला आणि अशा प्रकारे सुत्त पिटक आणि विनय पिटकाची या पहिल्या धम्मसंगीतीमध्ये निर्मिती झालेली आहे. तथागतांचे 84,000 स्कंद म्हणजेच उपदेश आणि विनय आणि शिस्त हे सगळं या पहिल्या धम्मसंगीतीमध्ये संकलित झालं आणि शुद्ध स्वरूपातला बुद्ध धम्म आज जो संपूर्ण जगासमोर आणण्याचं खरंच श्रेय जर कुणाला जात असेल तर ते भंते आनंद आणि भंते उपाली यांनाच जाते. या दोघांचेही बौद्ध जगतावर आणि मानवजातीवर अनंत उपकार आहे, कारण त्यांच्यामुळेच भगवान बुद्धांचा खरा उपदेश आहे तो आपल्यापर्यंत आजही टिकून आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची सरमिसळ झालेली नाही आणि म्हणून या दोघांचेही अनंत उपकार आहेत. तर अशा प्रकारे या दोन महत्त्वाच्या घटना ज्या आहेत या श्रावण पौर्णिमेच्या दिवशी घडलेल्या आहेत. तर या श्रावण पौर्णिमेच्या निमित्ताने मी आपणा सर्वांच्या प्रती मंगलमैत्री मंगल कामना व्यक्त करतो. आपलं सर्वांचं मंगल हो, सर्व सत्पुरुष आपले रक्षण करोत. बुद्धांच्या सर्व प्रतापाने, धम्माच्या सर्व प्रतापाने आणि संघाच्या सर्व प्रतापाने तुमचं कल्याण हो. तुमच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे पूर्ण होत. तसेच तुम्हाला दीर्घायुष्य, आरोग्य आणि सर्व संपत्तीचा लाभ हो. अशा प्रकारच्या उत्तम मंगल कामना व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम.